नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नमिताज लाईफस्टाईलमध्ये. तर आज सकाळपासून गेलेली आहे आमची लाईट आणि जेवण काहीच बनवलेलं नाही. जेवणसुद्धा बनवायचं आहे, भाजीसुद्धा बनवायची आहे. ची भाजी बनवायची म्हटल्यावर त्याला लागतो मिक्सर आणि लाईट नसल्यामुळे तर आज मी वाटणाची भाजी बनवू शकत नाही. तर आता काहीतरी डोकं लावून आपण आज बनवणार आहे आलू मटरची भाजी. तर इथे करून घेतलेली आहे मी कटिंग. तर चला आता भाजीला फोडणी देऊ आपण. कढई गरम झाली की त्याच्यात टाकूया आपण तेल. तेल गरम झालं की टाकायचं अर्धा चमचा जिरं. जिरं तडतडलं की टाकायचं बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला बारीक कापून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला आपल्याला याच्यामध्ये सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्याच्यात टाकायच्या 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरलेल्या आणि अद्रक लसूण हे कुटून घेतलेलं आहे. आता हे चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय. अद्रक लसूण हे कुटून घेतल्यामुळे त्याचा असं तेलात टाकल्यावरती छान असा वास सुटतो, त्याच्यामुळे असं कुटूनच घ्यायचं. आणि एवढंसं थोडंसं अद्रक लसूण असेल तर ते मिक्सरला सुद्धा पटकन वाटल्या जात नाही. तर इथे मी टमाटर टाकून घेतलेला आहे. तर थोडा व्हिडिओ बंद होता त्याच्यामुळे त्याच्यात आलं नाही. टमाटर आपल्याला चांगला ह्याच्यात गाळ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे एका वाटीमध्ये ना 1-1.5 चमचा आपण दही घ्यायचं. दही जास्त आंबट नसलेलंच घ्यायचं. आणि ह्याच्यातच टाकायचा आहे घरगुती मसाला 1.5 चमचा, थोडीशी हळद, जिरा पावडर अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा आणि गरम मसाला पाव चमचा. आणि ह्याच्यातच टाकून घ्यायची आहे कसुरी मेथी. कसुरी मेथीने काय होतं, भाजीला छान चव येते. आणि हे चांगलं आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे ह्याच्यात टाकून घ्यायचंय. ह्याला लगेच मिक्स करून घ्यायचंय चांगलं. ते चांगलं मिक्स करत राहायचंय, कारण आपलं दही आहे त्याच्यामुळे दही फुटलं नाही पाहिजे, त्याच्यामुळे मग सतत मिक्स करत राहा. आणि वाटलं तर तीच वाटी धुवून थोडंसं पाणी टाकून घ्या. परत ह्याला चांगलं मिक्स करत राहायचंय. बघा रंग सुद्धा किती छान आलेला आहे आणि वास तर खूपच छान सुटलेला आहे. तर ह्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतत राहायचंय. तेल सुटेपर्यंत चांगला मसाला मी परतून घेतलेला आहे. तेल सुद्धा छान सेपरेट झालेलं आहे. तर ह्याच्यात टाकून घेऊ आपण बटाटे आणि वाटाणा. करायचंय चांगलं मिक्स.
बटाटा वाटाणा तेलात चांगला फ्राय झाला की वतायचे पाणी, करायचे परत एकदा मिक्स आणि थोडंसं अजून परत पाणी टाकायचंय. आता टाकायचं आहे चवीनुसार मीठ, करायचंय परत एकदा मिक्स. आणि आता ह्याला बारीक गॅसवरती झाकण ठेवून 10 मिनिटं चांगलं बटाटा वाटाणा शिजून घ्यायचं आहे. 10 मिनिटं झालेत, आता आपण चेक करूया. बघा भाजीला रंग किती छान आलेला आहे आणि बटाटा शिजला आहे की नाही आपण चेक करूया. हे बघा बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे. आपली भाजी आता रेडी आहे. हे बघा अशी थोडीशी ग्रेव्ही सुद्धा झालेली आहे. हे बघा तयार आहे आपला आलू मटरची भाजी. हे बघा तयार आहे आपली आलू मटरची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.